मनाला झाली, मनाला झाली Krishna सख्याची.
तर जय श्रीराम मित्रांनो, मित्रांनो स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज थोडं जबरदस्त केले, कन्सेप्ट जबरदस्त केला आहे. आता इथं ऑलरेडी मी फोटोवर लावलेले आहेत, तर तुम्हाला सांगून देतो कशावर ॲड करायचे आहेत. ओके, फोटो वगैरे ऑलरेडी लावून घेतले आहेत. आणि तुम्हाला ग्रुप मित्रांनो इथं काय विषय इथं बघू शकता, लॉक असतील इथं, नन असतील तर लॉक करायचे, चारही चार ग्रुप लॉक अनलॉक करून घ्यायचे. अनलॉक केल्यानंतर इथं बघू शकता मित्रांनो. आणि शेवटपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघा, कारण काही व्हिडिओला मटेरियलला पासवर्ड असणार आहे. ओके, तर त्याच्यावरती मी व्हिडिओ टेलिग्रामवरती पिनमध्ये दिले आहे, एका क्लिकमध्ये तुम्ही बघू शकता, म्हणजे एका मिनिटात तुम्ही बघू शकता आणि हे पासवर्ड काढू शकता. इथं काय करायचं, पहिल्या ग्रुपवरती क्लिक, एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. इथं खाली आपल्या इंस्टाग्राम लोगो भेटेल, इथे खाली तुम्हाला क्लिक करून प्लसवरती क्लिक करून जे येतात आपण हे बघू शकतो. मी इथं मटेरियलचा फोटो ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर बघू शकता इथे ब्लर इफेक्ट टाकलेला काय अडचण नाही. इथे मी फोटो जे असतील माझ्यापाशी ते मी सेट करून घेतो, इथं बघू शकता. तर थोडं लोडिंग घेत आहे. आणि सर्वांनी मित्रांनो कमेंट करायचं आहे, याचा पार्ट 1 बघितला नसेल तर बघून घ्या, आय बटनवरती आला आहे का, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किती दिलेलं आहे. ओके, तर इथं मी फोटो एक सेट करून घेतो फॉर एक्झाम्पल. तर इथं मी फोटो सेट करून घेतो. तर जो इथे फोटो आहे ते बघू शकता मी सेट केला आहे, ॲड ओव्हरले ते क्लिक केलं आहे. इथं फोटो लास्टपर्यंत ओढून घेईन मी सर्वात आधी. आणि इथं खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर बघू शकता इथं फोटो आपला काय करायचा आहे, इथं आपण इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तुमच्या हिशोबाने इथं ठेवायचं आहे. आता मी इथं डिलीट करतो कारण का मी इथं ऑलरेडी ॲड केलेला आहे. ओके, ॲड केल्यानंतर सर्व ॲड करून घ्यायचे. इथं ॲनिमेशन वगैरे लावून दिले आहेत. इथून पुढे प्रत्येक बीटमध्ये फोटो ॲड करून घ्यायचे. बघू शकता फोटो वगैरे कशाप्रकारे ॲड केले आहेत मी, अशा प्रकारे फोटो सेट करून घ्यायचे आहेत. ओके, सेट करून घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे. तर सेट केल्यानंतर तुम्हाला इथं अशा प्रकारे सेट करून घेतल्यानंतर तर रेलिंग गायब झाले माझे, ते काय अडचण नाही. इथे मी आता सेट करून घेतलेलं इफेक्ट आता मी जसं सांगितलं तसं पेस्ट करायचं आहे. ओके, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, लगेच समजून जाईल तुम्हाला. आता जो इथं आपण पहिला जो इफेक्ट असणार तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता मित्रांनो, इथं व्हिडिओमध्ये आलो आपण. व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं पहिला फोटो जो आहे तो त्याला पेस्ट करून घ्यायचा. डबल बीट देखील दिला असेल. परत तुम्हाला इथं पुढं बघू शकता ते डबल बीट भेटेल, तिथं पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर ओके, तर मित्रांनो हा व्हिडिओ दुसऱ्यांदा रेकॉर्ड होत आहे. तर दुसरा जो इफेक्ट आहे तो वरच्या याच्यावरती क्लिक करून नवीन ऑप्शन आले, कॉपी करून घ्यायचं आहे. ओके, तर कॉपी केल्यानंतर तुम्हाला इथं मी इथं हाईट दिलेलं आहे, कारण का माझा व्हिडिओ रेकॉर्ड होऊन झाला आहे, सॉन्ग देखील डिलीट मारलेला आहे मी. इथं बघू शकता इथं पहिल्या फोटोला इथं आता मी दुसऱ्या फोटोला पेस्ट केलं आहे. ओके, तिथून कुठवर पेस्ट करायचा हा इफेक्ट इथवर अप्लाय करून घ्यायचा इथवर. ओके, बरोबर 12.8 तिथवर पेस्ट करून घ्यायचं आहे. तिथं पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर बघू शकता आता 3 नंबरचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क ओपन केल्यानंतर तर ओपन केल्यानंतर आपला बघू शकता इथं ओपन केल्यानंतर तर पहिल्या इथं फोटोला पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर आता तुम्हाला इथे यायचं आहे, इथं ही सोडायचे आहेत. इथं आता तुम्हाला मोठे 2 इमेज लागतील, परत न मोठा इमेज लागेल, परत 2 इमेज लागतील, परत न मोठा इमेज लागेल, तिथं पेस्ट करून घ्यायचं. आता इथे पेस्ट करायचं, इथे वेगळा इफेक्ट आहे आपला. ओके, आता आणखीन यायचं आहे. तर अजून कमेंट केल्यानंतर तुम्ही पटकन जाऊन कमेंट करा मित्रांनो. तर इथं हा इफेक्ट झालेला आहे, आता हा राहिलेला आहे, तो आपण इथं कॉपी इफेक्ट केलेला आहे. ओके, तर बघू शकता, तर इथं मी पेस्ट करून घेतलेला आहे, बघू शकता इथं अशा प्रकारे. जो आता उरलेले इमेज आपले आहेत त्याला इथं आपण इथे इफेक्ट दोन दोन इमेज राहिले फक्त, त्याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. ओके, इथं 3 इमेज आहेत. ओके, म्हणजे इथं 1 नंबरलाच 3 इमेज आहेत. ओके, तर 3 इमेजला फक्त इथं आपण इफेक्ट अप्लाय करून घ्यायची इथं देखील. ओके, सुरुवातीला फक्त 3 इमेज लागतील, मग नंतर दोन दोन लागतील. ओके, इथं दोन दोन लागतील, त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. तर इथं मी पेस्ट करून घेतलेलं आहे. केल्यानंतर इथं तुम्हाला आता इथून सोडायचं आहे, दुसरा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. तर इथं मी तुम्हाला काय म्हणालो, तर मी त्या आधीमध्ये स्क्रीन रेकॉर्ड बंद करून नवीन चालू करावलो आहे. ओके, कारण का रेकॉर्ड होत नाही माझा व्हिडिओ. तर मी आता हा इफेक्ट झालेला आपला, तर आपला आता हा राहिलेला आहे. ओके, तर हा कुठे पेस्ट करायचा आहे तर इथे यायचं आहे. तर तुम्हाला टाईम सांगतो, तो टाईम कशी यायचं आहे तुम्हाला, बरोबर 21.29 तिथं हा इफेक्ट एकच आहे, तो इथं पैंजणाचा आपला आवाज येणार, तिथंच पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा एक नंबर बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर बघू शकता जो आपण इफेक्ट हा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता, व्हिडिओमध्ये आल्यानंतर आता इथून जेवढे इमेज राहिलेले आहेत, ओके, तर इथून जेवढे लास्ट इमेज राहिले आहेत त्याला पेस्ट करून घ्यायचं पटापट. इथं थोडं आपलं इथं शू वाढवून घ्या, म्हणजे शॅडो पिंज. ओके, तर जेवढे लास्ट पडत आहे ते पेस्ट करून घेतो मी, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर त्या मटेरियलचा पासवर्ड इथं बोलून सांगणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर इथं मी इफेक्टमध्ये आलेलो आहे. इफेक्टमध्ये आल्यानंतर बघू शकता जो सर्वात लास्टचा इफेक्ट असणार आहे तो इथं कॉपी करून घेतो. कॉपी केल्यानंतर इथं अशा वरच्या याच्यावरती क्लिक करून कॉपी केलेलं आहे. सीसी पॅक लेअर दोन देखील दिला, प्लसवरती क्लिक करून कॉपी टू लेअरवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं मटेरियलचा पासवर्ड आजचा आहे बघू शकता. आजचा मटेरियलचा पासवर्ड 3000 टाकून घ्यायचं. 3000 टाकून घेतल्यानंतर इथं तुम्हाला सीसी पॅक लेअर 2 पेस्ट करून घ्यायची. इथं लास्टपर्यंत तुम्ही ओढून घेतले, लास्टपर्यंत म्हणजे लागूनच जाईल. ओके, लागून गेल्यानंतर इथं जेवढे रिलिक्स आपले एक नंबर इथं आहेत बघू शकता. जिथून आपण PNG shade केला तिथं इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तिथून इथं इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा. काय वीस इथं वरती जातील, काय अडचण नाही तुम्हाला इथं. ओके, आता सर्व इथे मी लास्टपर्यंत ॲड करून घेतलेलं आहे. परत इथे एक नंबरचा ग्रुप दिला आहे तो ऑन करून घेतो मी. ओके, व्हिडिओ मित्रांनो सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं रजिस्टर 10 पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायला सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.